महालक्ष्मी अष्टक म्हणजे महालक्ष्मी अष्टक. इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेद् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. ओम शांती शांती शांती. हे होतं महालक्ष्मी अष्टक. 18 पुराणांपैकी पद्मपुराणामध्ये आपल्याला हे महालक्ष्मी अष्टक वाचायला मिळतं. इंद्राच्या मुखातून वदवलेलं असं हे अष्टक महालक्ष्मीची स्तुती करणारं आहे. पहिले सगळे जे श्लोक आहेत ते तिचं वर्णन केलेलं आहे. तिच्या हातात काय आहे, तिने काय घेतलेलं आहे, तिची कृपादृष्टी कशी मिळावी. आणि पुढे फलश्रुतीत सांगताना एकदा म्हटलं तर काय होईल, दोनदा म्हटलं दिवसातून तर काय, आणि तिन्ही वेळेला जर पठण केलं, त्रिकाल, सकाळ दुपार संध्याकाळ असं जर पठण केलं तर ते किती लाभदायक आहे याचं वर्णन आपल्याला मिळतं.
हे महालक्ष्मी अष्टक आपण smitchintanbodh या यूट्यूब चॅनलवरती ऐकलं. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलवरती नव्याने पाहत असाल तर बाजूला, उजव्या बाजूला सबस्क्राईब म्हणून येतं, तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. आपल्या परिचितांना हे पाठवू शकाल. आणि इतकं छोट्या प्रमाणात लहानसं असलेलं स्तोत्र तुम्ही रोजही ऐकण्याचा प्रघात ठेवलात तर सहज पाठ होईल आणि मुखोद्गत झाल्यावर आपल्याला केव्हाही ते म्हणता येतं. हा त्याचा लाभ आहे. नवीन नवीन असेच काही व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर या यूट्यूब चॅनलवरती आपण जरूर पाहू शकाल. धन्यवाद.